अरबी न्यूजमध्ये आपलं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. अतिशय अतिशय संवेदनशील असा विषय आहे हा. अ, ग्रामीण भागामध्ये स्थलांतर रोखण्यासाठी की ग्रामीण भागातील बेरोजगारी कमी करण्यासाठी अनेक उपाय योजना राबवल्या जातात. त्याच्यापैकी एक म्हणजे मनरेगा, रोजगार हमी योजना. या संदर्भात आपल्याला विषय घ्यायचा आहे. आत्ता आपण अगदी साईडवर आलेले आहेत, लोक काम करताना दिसतात, पण बहुतांशी सतरा अठरा आठवडे झाले त्यांना अजून पेमेंट मिळाले. आपण त्यांच्याशी प्रत्यक्ष बात करण्यात विचारणार आहोत. आपण अंगी नाणे ग्रामपंचायतचे रोजगार सेवक आपल्यासोबत आहेत. त्यांना प्रश्न होता. सर, मी असं ऐकलं की सतरा ते अठरा आठवडे झाले अजिबात लोकांना मोबदला मिळालेला नाही. खरं आहे काय?
हे संपूर्ण खरं आहे. जानेवारीच्या तार चार तारखेपासून आजपर्यंत एवढे मजुरांनी जवळजवळ आपल्या ग्रामपंचायतमध्ये एकशे अठ्ठ्याण्णव ते दोनशे मजूर काम करतायत. त्यांचे सतरा अठरा हप्ते झालेले आहेत, परंतु एकही हप्त्याचा आजपर्यंत त्यांच्या खात्यावर पेमेंट कुठला पडलेला नाही.
आठवड्याला पेमेंट होणं अपेक्षित असतं.
हो, बरोबर आहे सर.
सतरा अठरा आठवडे झाले, कसं काय व्हायचं?
अहो, आम्ही पंचायत समितीला, जिल्हा परिषदला, ज्या ज्या आमच्या वरच्या पोस्ट आहेत त्यांना सगळीकडे फोन करून विचारले, परंतु कुठल्याही आम्हाला उत्तर आमच्या परीने मिळालेलं नाही.
जे एका बाजूला मोदी शासन सांगतं की स्थलांतर रोखायचं आहे, आपल्याला गावात रोजगार मिळाला पाहिजे, पेमेंटच दिलं नाही तर म्हणजे रोजगार कसा उपलब्ध काय, कसं काय लोकांनी जगायचं कसं?
हो, ही झालेले मजूर एवढे थांबलेले आहेत का त्यांच्यावर भुकेची हे आलेले, सावट आलेले. भुकेला म्हणजे विचार करा, त्यांना रोजच्याला खायला काही स्वतःला अन्न नाही. काही लोक विचार करा, इथे काम करण्याऐवजी तिथे सहा दिवस भरण्यापेक्षा दुसरीकडे नोकरीला जातात, दोन दिवस तिथे भरतात, त्यांचा उदरनिर्वाह करण्यासाठी ते कुठेही काम करतात.
या व्हिडिओच्या माध्यमातून मी शासनाला आवाहन करत इच्छिते की जे काही पेमेंट थांबलेलं आहे ते ह्या आठवड्यामध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये त्यांना पेमेंट मिळायला पाहिजे. होळीला मिळायला मिळणार होतं पण ते होळीला मिळालं नाही आहे. म्हणजे अपेक्षित एवढंच आहे की म्हणजे अगदी निवडणुका जवळ आलेल्या आहेत, त्याचा इफेक्ट नक्कीच सत्ताधारी पक्षावर होऊ शकतो, असं मी त्यांना नमूद करतो की याच्यावर योग्य ते निर्णय घेतला पाहिजे.
पगार हो नाही, काय नाही, दोन तीन महिने झालं ना. उधार उधार कधी क आणायचा दुकानावर? मला चहा लागतोय, इडीला तंबाखू लागतोय, का भाजीपाला आणू का काय करू? होळा महिना झालं, ये पगार नाही, काय नाही.
अ, स्वतः कर्मचारी आपल्यासोबत त्यांचं काम करतात, ते गेल्या कधीपासून काम करतात?
चार महिन्यापासून.
पेमेंट तुमचं झालं की नाही झालं?
नाही झालेलं अजून.
मग कसं काय वगैरे तुम्ही सामान वगैरे दुकानदार तुम्हाला सामान देतात?
नाही, अ, म्हणजे एवढ्या दिवस आता उधारच आणायची, पण आता तर देतच नाही दुकानदार, कारण चार महिन्यापासून तर अ, पगार हो ना.
बंद केलं. ते तरी किती राहणार आहेत, बरोबर, त्यांचा पण विचार.
आणि एवढ्या महिन्यात नाहीच थांबू शकत, कोणच नाही थांबणार.
तर तुम्ही शासनाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून काय आवाहन करू
अ, त्यांनी आम्हाला केलेल्या कामाचा मोबदला आम्हाला लवकरात लवकर आणि या आठवड्यातच द्यावा, अशी आम्हाला आमची विनंती आहे.
इच्छिता? प्रातिनिधिक स्वरूपात आपण त्यांची बाईट घेतोय. या आठवड्यात कुठल्याही परिस्थितीमध्ये त्यांना हा पेमेंट त्यांचा जो आहे, मेहनतीचा जो पैसा आहे, तो पैसा या कुठल्याही प- पद्धतीने बँकेमध्ये जमा होणं अपेक्षित आहे. असं मी सर्वांच्या मध्ये त्यांना एक तुम्हाला विनंती करतो की जेवढं लवकरात लवकर करता येईल ते लवकरात लवकर त्यांचं जे पेमेंट आहे ते बँकेमध्ये त्यांच्या खात्यावर जमा झालं पाहिजे. आरबी न्यूजतर्फे milind patil, धन्यवाद.
मजूर करा आम्ही, आम्हाला घरात खाया पण नाही. आम्ही रोज माणसा कामाचे माणसं, आम्हाला कुठं भेटत खायात? आम्हाला म पगार द्या ना, जे करून पगार आम्हाला पाहिजे. एवढा महिना झाला आम्हाला पगार भेटलेला नाही.